जय शिवराय.
आपण पाहतोय भोकरदन, जाफराबाद आणि विदर्भाच्या बऱ्याच भागांमध्ये पावसाने हजेरी लावली आहे. एक्क्याण्णव टक्क्याची व्याप्ती तिने आजच सकाळून दुपारपर्यंत कव्हर केलेली आहे. त्यामध्ये अकोला, अमरावती, नागपूरचा बहुतांश भाग, हिंगणघाट, वर्धा, हिंगोलीचा भाग देखील आहे आणि नांदेड पट्ट्यामध्ये सुद्धा सत्तर ऐंशीची व्याप्ती तिने आज पूर्ण केलेली आहे. आणि जवळपास पावसाच्या तारखा आहेत त्या नऊ पर्यंत कायम आहेत, त्यामुळे दहा जुलैपर्यंत ही याची रेलचेल चालू शकते. पश्चिम महाराष्ट्राबद्दल आपण सांगायचं झालं तर यांना आपण सांगितले की सर्वदूर तुमच्याकडे पाऊस नाही, मात्र दिलासा बऱ्याच ठिकाणी मिळू शकतो, ज्यामध्ये अहिल्यादेवीनगर परिसर, नेवासा परिसर, संगमनेर, शिर्डी परिसराचा समावेश आहे. दक्षिण भागामध्ये जामखेड एरियामध्ये असेल किंवा सारोळा, कासा, कराष्टी वगैरे जे काही भाग आहेत इथे कमी अधिक प्रमाणात थोडाफार भागांना दिलासा मिळेल असा अंदाज आहे आणि या भागातलं वातावरण त्या पद्धतीने स्पष्ट दिसतं देखील आहे. तर पुढील कंडिशन या भागामध्ये सुद्धा गुरुवारपर्यंत चांगली टिकून असल्यामुळे हे देखील भाग घेण्याच्या मार्गावरती आहे, त्यामुळे एवढंही टेन्शन या भागामध्ये नाहीये. आणि एकंदरीत चित्र पाहिलं आपण तर सांगलीमध्ये जी काही गुरुवारपर्यंत ऍक्टिव्हिटी सांगितली आहे त्या ऍक्टिव्हिटीमध्ये वाढ होईल. मिरज, जे काही पलूस आहे, त्यानंतर पश्चिमेकडील काही जे काही भाग आहेत, कोल्हापूर बऱ्याच ठिकाणी ही ते रेलचेल वाढणार आहे. पण मराठवाड्यामध्ये ह्या दोन दिवसामध्ये कव्हर करेल असा अंदाज आहे आणि व्याप्तीच्या बाबतीत एक्क्याण्णव टक्क्याची व्याप्ती असणार आहे. एकंदरीत जे काही चित्र आहे मराठवाड्याचं आणि विदर्भाचं हे दुबार पेरणी म्हणा किंवा जे काही पिकांना जीवदान म्हणा हे आता तिथे मिळताना पाहतो आहे. कमेंट्सच्या माध्यमातून शेतकरी कमेंट्स करतायत आणि एक आवर्जून कमेंट केली पाहिजे की कुठे कुठे पाऊस झालेला आहे, त्यानुसार आपले जे काही अंदाज आहेत कुठे निगेटिव्ह येतात कुठे पॉझिटिव्ह येतात हे देखील आपल्याला समजून जात आहे. आता जे काही पावसाची उघाड काही जण मागतायत, जसं की आपण त्यांना सांगितलंय की जवळपास विषय म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचा आणि नाशिक परिसरातला, त्यावेळेस ती कंडिशन नाशिक भागातली ही घाटमाथ्याची अशा पद्धतीने आहे, धुवाधार असेल, मुसळधार असेल अशा वगैरे, तर त्यामुळे कमी कंडिशन ह्या भागातली कमीत कमी तेरा पर्यंत तरी उघडीपच्या बाबतीत सांगता येणं कठीण आहे. बारा पर्यंत त्यांच्या भागामध्ये पाऊस चालू असणार आहे, त्यानंतर चार पाच दिवसात गॅप यांना देखील मिळेल. विदर्भाचा जो रडार आहे पहिल्यापासून आपण जर पाहिलं ना, काही मोजके भाग जर वगैरे तर पहिल्यापासून विदर्भामध्ये पावसाची पर्जन्यवृष्टी खूप चांगली आहे. हा जे काही प्रदेश आहे नांदेड पट्ट्यापर्यंत, हिंगोली पट्ट्यापर्यंत, वाशिम पट्ट्यापर्यंत किंवा बुलढाण्याचा काही भाग आहे, हा पर्जन्य छायेच्या रडारवरती सहसा येत नाहीये. यामध्ये जालना सत्तर ते ऐंशी टक्के पर्जन्य छायेच्या रडारवरती आहे, बीड भरपूर प्रमाणात आहे, लातूर भरपूर प्रमाणात आहे आणि पश्चिम महाराष्ट्र सगळ्या म्हणलं ते चालतंय छत्रपती संभाजीनगरसह. या भागामध्ये धकाधकीचा हवामानाचा अंदाज असणार आहे, कारण की इथे सरी, रिमझिम पाऊस अशा पद्धतीने चालू असणार आहे. त्यामुळे ही जी काही कंडिशन आहे वातावरणाची यांना पुढील तीन ते चार दिवसांमध्ये कव्हर करेल असा अंदाज दिलेला आहे. पण एकंदरीत इथे सर्वदूर पावसाची नोंद होईल असा देखील अंदाज दिसत नाहीये.
त्यामुळे राज्यातल्या शेतकऱ्यांची चिंता वाढेल असंही माझ्या माध्यमातून मी सांगत नाही, कारण की धीर धरा, पावसाचे जे सत्र आहे हे अंदाज चुकून पडण्याचे सुद्धा चान्सेस जास्त आहेत.
हां.
त्यामुळे अहिल्यादेवीनगर परिसर, सातारा, धाराशिव, बीड जो काही पट्टा आहे हा देखील ह्या चार दिवसात कव्हर करू शकतो अशी परिस्थिती पाण्याच्या थेंबाहून आणि गरमीच्या लेवलहून स्पष्ट समजते आहे. आता वाऱ्याच्या जर बाबतीत बोलायचं झालं तर अकरा जुलैच्याही आतमध्ये वारे कमजोर होतील, पण बारा जुलै का देतोय, कारण की वाऱ्याचा जो वेग आहे हा कमजोर होण्यासाठी अकरा जुलै आहे. त्यामुळे कमजोरीमध्ये सुद्धा हळूहळू पाण्यामध्ये ते तासाभराचे अर्धा घंट्याचे वारे हे राहतील. जय शिवराय, धन्यवाद.